नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आज जिजामाता डेअरी फार्मवरती. खरेदी विक्री झाली आहे, बघू शकता गाडी लागलेली, शेतकरी आले कुठून. तर आपण आता शकील भाईशी संवाद साधू आणि जाणून घेऊ खरेदी विक्री कशी झाली आहे. तर हा संपूर्ण आपला जिजामाता डेअरी फार्म आहे. फार्मवरती शेतकरी आले. हो, नमस्कार भाई.
नमस्कार.
तर आज काय शेतकरी आलेत, कुठून आलेत काय?
हो, आज आपल्याकडं अहिल्यानगर जिल्ह्यातील टाकळी ढोकेश्वर येथील हा?
कर्जुले कर्जुले हरेश्वर.
कर्जुले हरेश्वर येथील प्रगतशील शेतकरी, तुमचं नाव काय बाबा?
हा, टाकळी.
बाबाजी आंधळे.
बाबाजी आंधळे हे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते. घोडेगाव बाजारमध्ये आपण जवळजवळ 300-400 म्हशी पाहिल्या, पण मामा म्हणले आपल्या फार्मवरती जाऊ आणि आपल्या फार्मवरती आल्यावर त्यांना बाजारात म्हशी खरेदी नाही करता त्यांनी आपल्या फार्ममधून 3 म्हशी खरेदी केल्या.
हां. हां, हा, बरोबर.
मामा बरोबर आहे ना? तर तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा, आपला व्यवहार कसा झाला आणि म्हशी तुम्ही केवढ्याला घेतल्या? या टॉपच्या 3 वाघिणी मामाने आपल्या डेअरी फार्ममधून खरेदी केल्या आहेत.
तीन मशीनची खरेदी.
3 म्हशी खरेदी केल्या आहेत. तिन्ही म्हशी दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत. 5-5 महिन्याच्या पुढच्या गाभण म्हशी आहेत, भाकड म्हशी आहेत.
हां हां.
आणि मामा तुमचं नाव, गाव, ॲड्रेस, तुमचा आजचा घोडेगाव बाजारमधला अनुभव आणि शकील भाईचा व्यवहार आणि शकील भाईच्या गोठ्यातून तुम्ही किती म्हशी खरेदी केल्या हे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला सांगा.
नमस्कार मामा, काय नाव म्हणले आपलं?
नमस्कार. बाबाजी आंधळे.
तर आपण कुठून आले प्रॉपर?
पारनेर.
तालुका कर्जुले हरेश्वर.
कर्जुले आले.
तर आपण तीन शेतकरी आले होते इथे टोटल. तर किती म्हशी खरेदी केल्यात आपण आज?
तीन तीन तीन.
तीन म्हशी खरेदी केल्या.
हां.
तर भाकड केल्या का ताज्या म्हशी?
नाही, बाकड.
भाकड म्हशी. आपण संपर्क कसा केला इथं गोठ्यावर येण्यासाठी?
व्हिडिओच्या माध्यमातून.
व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं होतं आणि गोठ्यावर आज आले.
हां. हां.
तर जसं आपण व्हिडिओत पाहिलं त्याच प्रकारे म्हशी आहे की इथं?
हां हां.
हा.
नाही, म्हशी नव्हते पाहिलं आम्ही, फक्त
मग
आम्ही बाजारात आलतो, पण तिथं आमचं
त्यांचं कॉन्टॅक्ट.
हा, आपण ह्या गोठ्यावरचा व्हिडिओ पाहिला होता ना तुम्ही?
हां, पाहिला होता.
हा, पण तशाच म्हशी आहेत ना जसे व्हिडिओ दाखवत होते?
हां हां हां.
गोठा पण तोच आहे ना का दुसऱ्याचा आहे काय?
नाही नाही नाही, जिजामाता आहे.
हा, जिजामाता डेअरी फार्म शकील भाईचा गोठा आहे.
हां, ते हां.
तर आज तीन म्हशी खरेदी केल्या, कसं काय वाटलं तुम्हाला इथे?
मग एकदम व्यवस्थित वाटलं.
काय रेटच्या घेतल्या आपण आता म्हशी?
ते सांगायचे का?
हा.
ते सांगायचे.
90,000 रुपये प्रति नगाने.
प्रतिनागाने. हा हा. तर
त्यातली एक म्हैस सध्या दूध देते आणि दोन काय फक्त त्यांचं सड पिळून दाखवलेत, मोकळे सड आहेत.
हा हा हा.
5 ते 6 महिन्याच्या गाभण आहेत.
6 महिन्याचे गाभण आहेत, बघू शकता. आणि या तीन म्हशी त्यांनी घेतल्या टॉप क्वालिटीच्या मुर्रा नसलमधल्या. तर आता सौदा वगैरे झाला आहे सगळा?
हा.
सौदा झाला आहे ना? म्हशी चेक करून घेतला आपण सडा वगैरे?
हा हा.
तर बघू शकता मित्रांनो.
त्यांनी आपल्याला 50,000 रुपये आत्ता इस्तार दिला.
हां हां.
2,60,000 रुपयाचा त्यांचा आपला व्यवहार झालेला आहे. ते 50,000 रुपये त्यांनी आपल्याला इस्तार दिलेला आहे.
हां हां.
आणि घरी गेल्यावरती आणि घरी गेले होते की 2 दिवसात ते म्हशी बिशी तपासून सगळी त्यांची खात्री करून आपल्याला राहिलेले पैसे देणार आहे.
2 दिवसात, 2 दिवसात ट्रान्सफर करणार, ट्रान्सफर करणार.
बरोबर ना मामा?
हा.
हो. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्या जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधा.
ते मोजून घ्या.
त्यासाठी आपला संपर्क क्रमांक आहे 9119499505.
चालतंय. तर मित्रांनो, म्हशी बघा आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ह्या म्हशी बघा. ह्या तीन म्हशी इथून दिलेल्या आहेत. तिन्ही म्हशी मुर्रामध्ये क्वालिटीत आहेत आणि ह्या म्हशी
ती 70 आहे.
ते 35च आहे.
14-15 प्लस चालणाऱ्या म्हशी आहेत. आता ह्या भाकड म्हशी त्यांनी आपल्या इथून बाजाराच्या ऐवजी आपल्या डेअरी फार्मवरून चाललो आहेत, कारण विश्वसनीय त्यांना इथं ठिकाण आहे.
तर नोटा म्हणजे 35 बरोबर.
तर ह्या म्हशी खरंच क्वालिटीतील म्हशी आहेत. आता ही किती महिन्याचा गाभ आहे बाई हिचा? किती महिन्यात गाभ?
सगळ्या 5-5 महिन्याच्या म्हशी आहेत.
सगळ्या 5-5 महिन्याच्या आहेत.
हो, पैसे किती आहे तुमचं?
मोजून सांग.
सोडा.
एक थाप मारून घेऊन
50 दिले, 35
हा, घेऊ, चाल.
हा, बोल.
थांब, थोडं थोडं थांब.
गड्या का तू देऊ नसतो.
उद्या, पण उद्या, आज नाही व्हायचं ना, उद्या होईल ना.
आहे का?
नाही, आता तू काढून दे ना तिचं काढा.
आज
बरोबर आहे ना?
हे काय नाही म्हणते.
खाली खाली खाली.
वगैरे उडी मारी पायावर. त्या आईला मग या गोर ऐकलं होतं काय.
चला, हा चला. तर भाई, अशा म्हशी कॉन्टॅक्ट खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट क्रमांक आहे जिजामाता डेअरी फार्म, घोडेगाव बाजार. आपला संपर्क क्रमांक आहे 9119499505.
चालतंय.